नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हो हो, तुम्हाला प्रश्न पडलेला आहे की आज व्हिडिओ चालू झाल्या झाल्या आरतीचं ताट काय आहे विशेष आज? तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की माझ्या गावची यात्रा सुरू झालेली आहे. षष्टीपासून हनुमान जयंतीपर्यंत विविध कार्यक्रम आयोजित केलेले असतात. त्याचपैकी एक महत्त्वाचा म्हणजे महाआरतीचा मान. तर आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्याच दिवशी आमच्या कुंभार गल्लीला आरतीचा मान मिळाला. त्यासाठी मी ठरवलेलं होतं की आरतीचा मान सोपी गोष्ट नाही, त्यासाठी नटून थटून जायलाच हवं. तर आज आरतीसाठी मी मस्तपैकी तयार झाली आणि माझ्या काकूला आणि समोरच्या दीदीला पण सांगून ठेवलं होतं की आपण मस्तपैकी तयार होऊनच आरतीला जायचं, कारण लोकांनी मागून सुद्धा मान भेटत नाही. पण आमच्या गावात एक विशेष आहे बरं का, का यात्रेच्या निमित्ताने प्रत्येक गल्लीला आरतीचा मान दिला जातो. तर कुंभार गल्लीतल्या आम्ही 3 सदस्य ह्या मस्तपैकी तयार होऊन आरतीला चाललो. हां, कुंभार गल्लीतल्या सर्वजणी आलेल्या होत्या आरतीला आणि मान कोणी सोडत नाही, कारण इतर दिवस आपण असं दर्शनच घेतो, पण यात्रेच्या टायमात आपल्याला महाआरतीचा मान भेटला आणि तो खूप मोठा आहे बरं का. तर मग छानपैकी तयार होऊन मी आणि काकू दीदी आम्ही आरतीला गेलो. kalbhairavnaath हे आमचे ग्रामदैवत. श्री kalbhairavnaath आणि जोगेश्वरी माता यांचा विवाह सोहळा म्हणजे आमच्या गावची यात्रा. आणि या यात्रेला अर्थात या विवाह सोहळ्याला उपस्थिती द्यायची नाही हे तर कधी शक्यच नाही. वडनेरकर जिथे कुठे असेल यात्रेला तर घरी नक्कीच येणार. आणि आज आरतीचा मान असल्यामुळे आम्ही छान नटून थटून मंदिरात गेलो. तर मावशीने आम्हाला ओट्यावर सुद्धा चढून दिलं. आम्ही म्हणजे देवाला हात लावायचा नाही हा कडक नियम आहे. फक्त लांबून देवाचं दर्शन घेतलं आणि आरतीला पुन्हा एकदा ओट्याच्या खाली उतरून उभं राहिलो. मित्रांनो, जेव्हा जेव्हा मी माझ्या गावच्या यात्रेचे व्हिडिओ केले तेव्हा मी माझ्या ग्रामदैवत श्री कालभैरवनाथाची दंतकथा सांगितलेली आहे की आमच्या गावात ते कसे आले किंवा त्यांचं महत्त्व काय आहे हे सगळं सांगितलेलं आहे. आज मी पुन्हा एकदा कालभैरवनाथाची थोडी माहिती सांगणार आहे. काळभैरव. काळभैरव एक तांत्रिक देवता आहे. हिंदूचे एक कुळदैवत आहे. हा शंकराचा अवतार असून काळभैरव, kalbhairavnaath, काळभैरी, भैरव, bhairavnaath, भैरीनाथ, भैरी, भैरोबा ही त्याची अन्य नावे आहेत. महाराष्ट्रात काळभैरव व भवानी ही अनेक कुटुंबाची कुळदैवत आहे. काळभैरव जोगेश्वरी, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी देवते कुळस्वामी व कुळस्वामिनीच्या स्वरूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळेच सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असतेच. आता भैरवचा अर्थ काय? तर भैरवचा अर्थ भयापासून रक्षण करणारा असा होतो. हे एक शिवाचे उग्र व भीषण असे रूप आहे.
पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचे मानले जाते. वज्रयान बौद्ध धर्मात त्यांना बोधिसत्व मंजुश्री याचा क्रोधापासून उत्पत्ती मानले जाते आणि त्यांना हेरुका, वज्रभैरव आणि यमंतका म्हणूनही ओळखले जाते. आता एक छोटी गोष्ट सांगते. आमच्या वडनेर भैरवचे ग्रामदैवत आहे kalbhairavnaath. पण भैरवनाथाचा काय संबंध? तर त्यामागची एक दंतकथा आहे. असं म्हटलं जातं की वडनेर भैरवमध्ये पूर्वी राजा होता तो bhairavnaath आणि त्याची प्रजा सुखी होती, त्याची राणी सुंदर होती. kalbhairavnaath शेजारून जात असताना गावाच्या त्याची नजर पडली आमच्या राज्यावरती आणि त्याला हे सगळं बघून विशेष वाटलं का या गावातली प्रजा इतकी सुखी का? तर त्यांनी भैरवनाथासोबत युद्ध केलं आणि युद्धामध्ये kalbhairavnaath जिंकला आणि भैरवनाथाला जाणूसघर ज्या ठिकाणी आहे गावाच्या बाहेर त्या ठिकाणी विहिरीत कोंडून ठेवलं आणि प्रजेला सांगितलं का तुम्ही तुमच्या राजाला काढलं तर मी तुमच्या गावाची राख करेल. आणि तेव्हापासून जोगेश्वरी मातासोबत विवाह करून kalbhairavnaath या नगरीचा राजा झाला आणि त्यांनीही आमची ही नगरी ही सुखात ठेवलेली आहे. आणि असं म्हणतात तो पाहुणा आलेला होता या गावात, म्हणून तो पाहुण्यांना अगोदर पावतो. थांबा थांबा, व्हिडिओ कसा झाला ते तरी सांगा आणि मी पुन्हा एकदा येईल नवीन माहिती घेऊन.